नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळते. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक चार हजार एकशे एकोणीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला अवखले आठशे तेरा क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ अवखले चारशे एकोणतीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे शहात्तर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे अवखले अकरा क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे पाच रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सात पाच हजार सातशे पंचावन्न रुपये जात आहे लाल तूर.